खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तुम्हाला ऑगस्टचा हप्ता हा कधी जमा होईल या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे आणि ही माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिलांच्या कमेंट येत होते की यावेळेस वाढीव हप्ता मिळणार की काय. 1500 वरून 2100 रुपये देण्याचं आश्वासन तत्कालीन सरकारने लाडक्या ताईंना दिलं होतं, पण अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. 1500 वरून 2100 रुपये कधी भेटणार या संदर्भात सुद्धा आपल्याकडे काही माहिती आलेली आहे, ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि त्यानंतर जून जुलै महिन्यात अपात्र झालेल्या महिलांना जून जुलै सोबतच ऑगस्ट महिन्याचे पैसे सुद्धा त्यांच्या खात्यावर जमा होईल काय. त्यानंतर ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे आणि कोण महिला अपात्र होणार आहे. तर एका ताईने मला कमेंट करून विचारलं होतं की ऑगस्टच्या हप्त्याला एवढा उशीर होण्याचं काय कारण आहे, लाडकी बहीण योजना ही बंद होत आहे की काय. तर ऑगस्टच्या हप्त्याला बराच उशीर झाल्याने आज ऑगस्टचा महिना संपून 7-8 दिवस झाले आहेत आणि लाडक्या ताईंना अजून ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात कसलंही अपडेट मिळालं नसल्याने सध्या त्या चिंतेत आहे. तर त्यांच्या मनात असे बरेचसे काही प्रश्न आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार काय, 2100 रुपये मिळणार काय, त्यानंतर जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांना पैसे कधी मिळणार, त्यानंतर KYC संदर्भात काही अपडेट आहे काय. तर एकूणच तुमच्या सर्व प्रश्नांचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्णपणे पाहिला तर तुमच्या मनातले जे काही सर्व प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचा आहे. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते आणि तुम्हाला माहीतच आहे अर्धवट ज्ञान हे घातक आहे, तसंच अर्धवट माहितीसुद्धा घातक असते. तर व्हिडिओ पूर्ण पाहत चला. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण आता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात त्याचसोबत लाडक्या ताईंच्या मनात जे काही प्रश्न असतील त्यांचं निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम लाडक्या ताईंच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की ऑगस्टचा हप्ता हा कधी मिळणार आहे. तर आपल्याला जी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे त्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ऑगस्टचा हप्ता हा तुमच्या खात्यावर आता कुठल्याही क्षणी जमा होणार आहे, त्याची प्रोसेस सुरू झाली असल्याची माहिती समोर येत आहे. तर आजच्या घडीची आणि आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी की तुमच्या खात्यावर आता या 4-5 दिवसातच पैसे येणार आहे, त्यामुळे तुम्हाला जास्त चिंता करण्याची गरज नाही आणि लवकरच तुमच्या खात्यावर हा हप्ता आता जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर महिलांनी मला कमेंट करून विचारलं होतं की लाडकी बहीण योजना बंद होण्याच्या वळणावर आहे की काय.
तर पहा, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. जे राज्याचे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं होतं महिलांना की लाडकी बहीण योजना ही जोपर्यंत आम्ही आहो, म्हणजे कमीत कमी 5 वर्ष तरी जोपर्यंत आम्ही सत्तेत आहोत तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही. लाडकी बहीण ही योजना आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या महिलांना बळकटी देण्यासाठी तयार केलेली आहे आणि ज्या महिला आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या असतील त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ज्या लाडक्या बहिणी निकषात बसत असतील अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि त्यानंतर राज्याच्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं की लाडकी बहीण योजना ही 5 वर्ष आम्ही बंद होऊ देणार नाही, कारण याच योजनेच्या भरोश्यावर हे सरकार यंदाचं स्थापन झालेलं आहे यावर्षी. तर त्यानंतर मग अपात्र कोणत्या महिला असणार? तर सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की निकष तेच असणार आहे, निकषात कुठल्याही प्रकारचा बदल केला गेलेला नाही. तर मग एका महिलेने मला विचारलं होतं की निकषात जर बदल झाला नसेल तर त्या 26 लाख महिला जून महिन्यात अपात्र झाल्या, त्यानंतर जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच महिला अपात्र झाल्या, मग त्या कशा काय अपात्र झाल्या असेल? तर हे पहा, निवडणुकीच्या अगोदर ही जी योजना होती घाईघाईने सुरू केली होती, निवडणुकीच्या अगोदर व्यवस्थित त्याची तपासणी झालेली नव्हती निकषाची, त्यामुळे सरसकट सर्व महिलांना 11 हप्ते मिळाले. पण आता तुमच्या निकषाची चौकशी, तुमच्या अर्जाची चौकशी ही सध्या कसून चाललेली आहे. आता सर्व तुमच्या तपासणीनंतर त्यात काही महिला अपात्र आढळल्या आहेत. तर बऱ्याच महिलांनी सरकारी नोकरी करत असून सुद्धा 1500 रुपयाच्या मोहापायी या योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांना सुद्धा आता अपात्र करण्यात येईल. आणि त्यानंतर काही महिला प्रायव्हेट जॉब करत असतील किंवा एखादा व्यवसाय करत असतील, दुकान चालवत असतील, तर त्यांचं सुद्धा उत्पन्न 2.5 लाखाच्या वरच असणार आहे, म्हणून त्यांना सुद्धा या योजनेतून आता अपात्र करण्यात येणार आहे. ही योजनाच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी बनवलेली होती. त्यानंतर तुमच्याकडे चारचाकी वाहन नसलं पाहिजे, ट्रॅक्टर वगळून राज्य शासनाचे किंवा केंद्र शासनाचे तुम्ही कोणत्याही योजनेअंतर्गत जर 1500 रुपये घेत असाल, 1000 रुपयाच्या वर जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. उदाहरणार्थ श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, त्यानंतर तुम्ही PM किसान योजनेचे जरी पैसे घेत असाल तर तुम्हाला फक्त 500 रुपये दरमहा मिळणार आहे. तर काही महिला अशा होत्या ज्या दोन दोन ठिकाणी लाभ घेत होत्या, त्यांना सुद्धा आता या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि अशी माहिती माहिती व तंत्रज्ञान विभागाने दिलेली आहे. बऱ्याच पुरुषांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला होता, तर त्यांना आता या योजनेतून वगळण्यात तर आलेलाच आहे. त्यानंतर त्यांच्यावर काही कारवाई सुद्धा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर अशा बऱ्याच कारणाने माता भगिनी ह्या लाडकी बहीण योजनेतून अपात्र होत आहे. पण सर्वात जास्त जर लाडक्या बहिणी कोणत्या कारणाने अपात्र होत असेल तर त्याचं मेन कारण एकच आहे की एका कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिलेने या योजनेचा लाभ घेतला होता. तर तुम्हाला माहीतच आहे, फक्त 2च महिलांना या योजनेचा लाभ मिळणार होता, पण 4-4 5-5 महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यानंतर आता जून महिन्यात त्या 5ही महिलांना अपात्र करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या निकषाची तपासणी करून त्यातल्या 2 महिलांना लाभ मिळणार आहे आणि त्यानंतर त्यांना जे 3 महिला असतील त्यांना अपात्र करण्यात येणार आहे. तर आता ऑगस्टचे पैसे कोणत्या महिलांना मिळणार आहे, तर अशी माहिती समोर येत आहे की ज्या महिलांना जुलैचे पैसे मिळाले होते त्याच महिलांना आता ऑगस्टचे पैसे सुद्धा मिळणार आहे. जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या तर त्यांना ऑगस्टचे सुद्धा पैसे मिळणार नसल्याची एक विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे. तुमच्या निकषाचं काम अजून चालूच आहे, कारण ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांनी आपल्या तक्रारी महिला व बालविकास विभागाकडे नोंदवल्या होत्या. तर 26 लाखापेक्षा जास्त महिला, एकूण जवळपास 40 ते 50 लाख महिलांना अपात्र केला आहे आणि त्यांच्या निकषाची तपासणी चालू आहे आणि महिला फार जास्त असल्याने त्यांच्या निकषाची तपासणीला वेळ लागत आहे. अजून एकाही जिल्ह्यात निकषाची तपासणी पूर्ण झाल्याची माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा लाभ त्याच महिलांना मिळणार आहे ऑगस्ट महिन्याचा, ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला होता. तर आता तुम्हाला पैसे कधी मिळणार? तर लाडक्या ताईंनो, तुम्ही जर पात्र झाल्या तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे सप्टेंबरच्या जवळपास मिळणार आहे. तर पैसे कसे मिळणार तुम्हाला पाहून घ्या. तुमच्यासाठी हे सुद्धा एक खुशखबरच आहे, तुम्हाला पैसे एकत्रितपणे मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला 1500 रुपये जून महिन्याचे मिळणार आहे, 1500 जुलैचे, 1500 ऑगस्टचे आणि त्यानंतर सप्टेंबर महिन्याचे 1500, असे एकूण 6000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला नाराज होण्याचं कारण नाही. तुम्ही जर पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता कोणती लाडकी बहीण पात्र होणार आहे ते सुद्धा पाहून घ्या. तर निकष माहीतच आहे तुम्हाला, निकषात कसल्याही प्रकारचे बदल केले गेलेले नाही. तुमच्याकडे 5 एकरपेक्षा कमी शेती असली पाहिजे, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे, तुमच्या कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे, तुमच्याकडे ट्रॅक्टर वगळून कोणतंही चारचाकी वाहन नसलं पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी नसलं पाहिजे, तुमच्या कुटुंबात कोणी आमदार कोणी खासदार नसलं पाहिजे. या काही अटी आहेत ज्यामुळे तुम्ही या योजनेतून अपात्र होऊ शकता आणि या अटीत जर तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार, सर्वात महत्त्वाचा विषय. तर ऑगस्टचा हप्ता हा तुम्हाला आता अजूनपर्यंत काही GR प्रसिद्ध झालेला नाही आणि GR निघाल्यानंतर 5 ते 6 दिवसांनी तुमच्या खात्यावर पैसे जमा होत असतात. तर आज रविवार आहे, तुम्हाला माहीतच आहे, आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की 10 ते 12 तारखेच्या समोरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. तर आता तुम्हाला निश्चित झालेलं आहे की लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहे 10 ते 12 तारखेच्या समोरच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला अजून 4-5 दिवस वाट पाहावी लागणार आहे. आणि ज्या महिलांना जून महिन्यापासून जुलै महिन्यात पैसे मिळाले नाही त्यांनासुद्धा काही दिवस वाटच पाहावी लागणार आहे. आणि त्यानंतर एक अशी माहितीसुद्धा समोर येत आहे की ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे हे एकत्रितरित्या जमा होऊ शकतात. सर्वात मोठी खुशखबर आहे ही. आणि त्यानंतर आम्ही सरकारला विचारणा करतच आहोत की लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्टचा हप्ता आहे त्याला उशीर होण्याचं काय कारण आहे आणि पैसे कधी मिळणार ते सुद्धा सांगा आणि GR तरी प्रसिद्ध करून आम्हाला माहिती द्या की या दिवसापासून तुमचे पैसे तुमच्या खात्यावर पडणार आहे. पण अजूनपर्यंत ऑफिशियल स्टेटमेंट असं कुणीही केलेलं नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सरकारला प्रश्न विचारा की आम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार, आम्हाला जुलै महिन्याचा जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार. तर लाडक्या ताईंनो, तुम्ही तुमच्या कमेंटमध्ये नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.